कांद्याने फटका बसल्याची कबुली उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली आहे. लोकसभेमध्ये कंबरडं मोडल्याचं म्हणत, चूक झाल्याचं म्हणत अजित पवारांनी शेतकऱ्यांची माफी मागितली आहे. कांदा निर्यात बंदी होऊ देणार नसल्याचं आश्वासन अजित पवारांनी निफाडमध्ये दिलंय. बूंद से गई वो हौद से नहीं आती, आता माफी मागून काय उपयोग, असा टोला शरद पवार गटाचे नेते jayant patil यांनी लगावलाय. तर आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी, कांद्याने फटका बसल्याची कबुली ही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. त्यानंतर मात्र जयंत पाटलांनी त्यांना टोला लगावलेला आहे. बूंद से गई वो हौद से नहीं आती, आता माफी मागून काय उपयोग, असं jayant patil अजित पवारांना म्हणाले.
कांद्याबद्दल देखील आम्ही केंद्र सरकार थोडं आमच्या विचाराचं आलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलंय की आता कांदा निर्यात बंदी करायची नाही. त्याच्यामध्ये खासदार आहेत, यांनी पण तो मुद्दा मांडला, मी पण वर ज्यांना भेटायला पाहिजे त्यांना भेटलोय, त्यांना सांगितलंय. कृषी मंत्री धनंजय मुंडे, सगळ्यांचं एकमत झालंय. मित्रांनो, आता आपल्याला जो काही झटका लोकसभेला दिलाय ती लयच लागलाय, फार कंबरच मोडायची पाळी आली. परंतु आता माफ करा, चूक झाली, मान्य करतो. जो काम करतो तो चुकतो, जो कामच करत नाही कशाला चुकल, बिनचूकच आहे, साला काम करत नाही कशाला चुकतोय.
जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. आता माफी मागून काय उपयोग? तुम्ही केंद्र सरकारच्या विरोधी भूमिका घ्यायला पाहिजे होती.
Zee चोवीस तास.